तर सकाळची वेळ होती आणि छान छान असे वासुदेव आमच्या इकडे आले होते. मुंबईसारख्या ठिकाणी मी खूप दिवसांनी बघितलं, मागे पण एकदा आले होते. तर मी पटकन व्हिडिओ काढून घेतला, म्हणलं मुलांना दाखवायसाठी. खूप छान वाटलं, त्यांचा आवाज खूप मोठा होता. आणि हे मी पोहे बनवत होती तोपर्यंत ते वासुदेवांचा आवाज आला म्हणून मी तिकडे गेली.
हाय व्ह्युअर्स, कसे आहात तुम्ही सगळे? माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण मस्त एक व्लॉग बनवणार आहे. अं, तर आताच आम्ही उठून आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आज सिद्धिविनायक मंदिरात जाणार आहे. आता नाश्ता वगैरे करणं अगोदर ह्याच्या स्कूलमध्ये ओपन डे आहे, तिकडे जाणार आहे. तर मग कसं वाटतंय? आज मार्क्स कळणार आहे, कसं वाटतंय? <laughs> हे आपण सगळेच अं, म्हणजे फील करू शकतो. म्हणजे कसली पण टेस्ट असू दे, त्याची ट्वेंटी आउट ऑफ होतं ना, ट्वेंटी मार्क्सची होती तरी पण त्याला टेन्शन आहे. आपण पण शाळेत होतो तेव्हा तसंच व्हायचं आपल्याला पण. म्हणजे काही का असेल ना, हुशार मुलांना सुद्धा म्हणजे एक असं धडधड असायचं. ठीक आहे, चला बघू आपण आता ओपन डे करणार आणि मग त्याच्यानंतर आम्ही सिद्धिविनायक मंदिरला जाणार आहे.
त्याच्यानंतर आम्ही शाळेमध्ये गेलो. शाळेत त्याचा ओपन डे होता, तर पेपर वगैरे घेतले आणि त्याच्यानंतर मग बदलापूर स्टेशनला गेलो.
आम्ही आता स्कूलमधनं आलो आणि आता अं, कुठे चाललो आपण आता? सिद्धिविनायक ना? सिद्धिविनायक मंदिरला जाणार आहे आम्ही आता. ट्रेन आहे आता आम्ही आणि शर्णोचे पेपर भेटले. सकाळी माझं सगळं लवकर आवरलं आणि ह्यांना वेळ झाला. ह्यांनी अजिबात आवरलं नव्हतं लवकर, बरोबर ना?
मागे एकदा आम्ही पनवेलला गेलो होतो ना, तेव्हा ह्या दोघांनी खूप मोबाईल बघितलेला. मग ह्यावेळेस मी ताकीद केलेली ह्यांना की ह्यांना अजिबात दोघांना मोबाईल द्यायचा नाही. तर बघा दोघे जण काय करतायत ट्रेनमध्ये. श्री खूपच हट्ट करत होता म्हणून मी एक मध्य मार्ग असं असतो ना तसा शोधून काढला आणि स्नॅपचॅटवर त्यांना असं मी काय काय दाखवत होती आणि ते बघून आम्ही हसत होतो. असं जवळजवळ अर्धा ते पाऊण तास मी त्यांना असंच गंडवलं. आणि मग नंतर हे बघा, ओ भाई साब <laughs> मला एवढं म्हणजे मस्त वाटलं ना, कारण हे दादर आहे, दादर स्टेशन आहे आणि आम्ही पूर्वी वरळीला राहायचो. तर आम्ही सारखे यायचो शॉपिंगला वगैरे, म्हणजे गावी वगैरे जाणार असो, काय शॉपिंग वगैरे करायची असेल तर हे मला असं म्हणजे ते दिवस आठवले.
शरणवले.
लहान होता तेव्हा आणि त्याला घेऊन आम्ही असं शॉपिंगला वगैरे यायचो, त्याला कपडे आम्हाला कपडे वगैरे. पण इथे आत्ता शरणव खूप वैतागला होता, चला पटपट तुम्हीच ती व्हिडिओ काढते ह्याव त्याव असं. आणि मग हे सगळं आम्ही इथे चालत चालत गेलो दादर स्टेशनवरून मेट्रो स्टेशनपर्यंत. अरे यार, इथे पण शरणव वैतागला होता. मला तर असं वाटत होतं ना, अरे तू नशीबवान आहेस, आम्ही इतकं लांब लांबपर्यंत चालायचो, ह्याला फक्त तिथनं ते दादर स्टेशन पासून मेट्रो स्टेशन पर्यंत येईपर्यंत हा थकला लगेच. काय बोलणार आजकालच्या मुलांना. आम्हाला तर पप्पा आमची कुठं कुठं पर्यंत चालवत न्यायचे.
मूवी मध्ये असते तसं वाटायला लागलं. केवढं हा एसी कसं वाटते ना? मस्त आहे ना? काय माहिती आहे, हे मेट्रो आहे, मेट्रो. हा हम्म. आचार्य अत्रे चौक.
जातानाचे चार बघ ना.
आम्ही आत्ता दादरला आहे. आम्ही इथपर्यंत जाणार आचार्य अत्रे चौक आणि परत सिद्धिविनायकला उतरणार.
पण असं ठेवायचं झालं जा.
फोटो करायचं होतं. श्रीऊ, कसं वाटतं? मस्त वाटतंय ना? मस्त.
पुढचं स्टॉपच आहे.
मस्त वाटतंय.
पुढच्या स्टेशनवर आहे. खुश आहे.
हम्म. अरे एवढं मस्त आहे मेट्रो, खूप छान आहे. असं वाटत होतं की कोरियन मूवी मध्ये आलोय मी. मस्त, एकदा नक्की प्रवास करा.
इथे शरणव आणि श्रीयूचे मामा मामी म्हणजे माझा भाऊ आणि त्याची वाईफ आमचा वेट करत उभे होते आणि आम्ही श्रीयूला आणि शरणवला सांगितलं नव्हतं, आम्हाला त्यांना सरप्राईज द्यायचं होतं. तर श्रीयू विचारत होता मामा मामींकडे कधी जायचं आणि इथे पण त्याचं लक्ष होतं आणि त्यांनी बघितलं बघितलं इतकी छान मिठी मारली आणि एवढे आनंदी झाले ते दोघं पण, खूप आनंदी झाला. श्रीयूला तर खूप मस्त वाटलं. मामा मामी म्हणजे बाबा हृदयाच्या जवळचा एक असा कोपरा ना, मस्त. ह्या चौघांचं बॉन्डिंग एवढं छान आहे. माझी दोन्ही मुलं मामा मामीच्या त्याच्यानंतर आम्ही मंदिरात पोहोचलो, आतमध्ये गेलो, मस्त दर्शन घेतलं.
प्रेमात आहे.
एक तास लागले आम्हाला लाईन मध्ये, पण खूप छान दर्शन झालं. आणि त्याच्या अगोदर असा एक बाहेर मूर्ती त्यांनी ठेवलेली आहे, खूप छान आहे. आणि पहिला तर सिद्धिविनायक मंदिराच्या इथे वॉशरूम वगैरे नव्हता, आता वॉशरूम वगैरे सगळं आहे, त्यामुळे खूप मस्त, खूप छान वाटलं.
या फोटोत बघू शकता
शरणव श्रीयू फुगलेला होता. त्याच्यानंतर आम्ही छान छान नाश्ता केला, थोडं लाईटच खाल्लं आणि मग आम्ही हे बघा, हे काय काय मागवलं होतं. हे सगळ्यांनी वेगवेगळं काय काय मागवलं होतं.
तरी खतरनाक.
आणि मग नंतर आम्ही इथे
भरपूर सुधारणा झाली.
डायरेक्ट सिलिंगला वरती हे केलंय बघ सर्व छोट्या सिलिंग.
महालक्ष्मीला गेलो. तिथून
कसलं वाटत हो.
हे बघ सीपेस आहे सोनू, हे सीपेस आहे. हा
मुन्ना असताना आला असता बघ.
आणि ते हे सातियामधलं शूटिंग बोलतात ते पार्टी गेलं का?
ते माग
ते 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 हे सीपेस आहे बघ तुझं, ते ते सगळं सीपेस.
त्याची बिल्डिंग दाखवलेली बघा ती.
हा कसले रोड झाले बघ सोनू. काय होतं सीपेसच्या बाहेर बाजूला हे सगळे रोड बघ,
असं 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 फिरायला यायचं संध्याकाळचं.
हे सगळा एरिया सीपीच आहे. हे आता झालं. हा,
नाही, काहीच
हे
काहीच नव्हतं.
नाही, एकदम साधं होतं.
रोड वगैरे काहीच नव्हतं.
हे सगळं आता झालंय.
आता झाले, आता चेंज झाली रोड.
मी सारखी विसरत होती हे फोटो, मोबाईल म्हणजे व्हिडिओ वगैरे काढायला. आणि शिवानी म्हणजे माझ्या भावाची वाईफ, तिने फोटो काढायला मोबाईल घेतला की माझ्या लक्षात यायचं की मला पण ब्लॉग बनवायचा आहे. मग मी पण <laughs> लगेच मोबाईल ऑन करायची. अच्छा ठीक आहे, मी मला जेवढं शक्य होईल, जेव म्हणजे जेवढं आठवेल तेवढं मी केलं व्लॉगिंग वगैरे. आता स्टार्ट आहे ना त्यामुळे, नाहीतर मग काय. आणि फायनली आम्ही महालक्ष्मीला पोहोचलो. तिथे पण लाईन होती, पण इतकी काही गर्दी नव्हती. आणि बरं झालं आम्ही नवरात्रीच्या अगोदर गेलो, कारण आता नवरात्रीमध्ये खूप गर्दी असते तिकडे. पण छान आहे, पण इतकं चेंज झालंय ना. आम्ही अक्षरशः मंदिराच्या मागे म्हणजे असं खाली चालत जायचं वगैरे आहे. हा बघा हा पोर्शन, इथे पूर्णपणे लाटा यायच्या. इथे हे जे बार लावलेले आहेत त्यांनी, तिथपर्यंत लाटा यायच्या.
यार काय केलंय हे? आम्ही पहिले येत होतो तर इथपर्यंत लाटा यायचा समुद्राच्या, आता रोडच करून टाकला पूर्ण.
काय काय माहिती आता मग काय वाटते बघ ना यार इथनं.
काय पाणी नाही येणार मग? Video video
आणि मग त्याच्यानंतर थोडे थोडे आम्ही फोटोज वगैरे काढले. हे लोक काय नुसतं मामी मामीची शेपटी आहेत ही दोघं, म्हणजे कोण माझी मुलं. आणि मग आम्ही असे फोटो वगैरे काढले, छान तिथे गप्पा मारत बसलो थोडं. शिवानीला आम्ही सगळं सांगत होतो, आम्ही असं करत होतो, आम्ही तसं करत होतो, दिवाळीला आम्ही इथे येत होतो. आणि तिकडची मूंगभजी फेमस आहे, पण ही काय एवढी टेस्टी नव्हती.
तुला काय वाटलं गेलं त्यांना खाऊ दे.
तिथलं जे हॉटेल होतं ना ते बंद होतं, तर मूगभजी आवडली नाही. मग आम्ही हे सगळं घेतलं खायला. हे बघितलं बघितलंच तोंडाला पाणी सुटलेलं. आम्ही आंबा चिंच वगैरे खायला घेतलं. आणि त्याच्यानंतर आम्ही घरी गेलो, फ्रेश झालो आणि मग ह्या मॉलमध्ये आलेलो. हा सी वूडचा मॉल आहे आणि हा एवढा मोठा आहे, एवढा मोठा आहे की आमचे पाय दुखायला लागले, पण ती दुकानं काय संपेनात. आणि मग इथेच याच मॉलमध्ये ते स्नोफॉलचं काहीतरी आहे, स्नो वर्ल्ड, हा स्नो वर्ल्ड आहे. तर मी किती दिवस लागलेली यांना की आम्हाला तिकडे घेऊन चला, घेऊन चला, पण आता तर काय आमच्या अंगात ताकद नव्हती. तर हे बोलले की नेक्स्ट टाइम आपण येऊ सगळे, श्लोक, शनय वगैरे सगळे. तर बघू आता तो प्लॅन वर्क करतोय का. पण हा मॉल खूप मोठा आहे आणि सगळे ब्रँड आहेत तिथे, सगळे, सगळं म्हणजे सगळं आहे. आणि असं आम्ही एक्सिलेटरवरनं, एक तर मला तर भीती वाटते, मग तरी पण मी ह्याच्यावरून गेलो आम्ही. आता सवय झाली आहे. पहिला मी खूप घाबरायची, मी शिड्यांवरूनच यायची किंवा मग ह्यांचा हात पकडून जायची. हा बघा, हा सीवूडचा मॉल आहे.
खूप मोठा आहे हा, खूप म्हणजे खूप मोठा आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही अ, जेवायला गेलो होतो. नॉनव्हेज खायचं होतं कारण आता नवरात्री चालू होणार म्हणून. तर तुम्ही बघू शकता आम्ही प्रत्येकानं वेगवेगळी डिश मागवलेली. अशा थाळ्या होत्या तिथे, तर थाळी मागवलेली. छान अ, वडलंच वडलं एकदम भारी. माझ्या मिस्टरांना बिफोर आफ्टर फोटो काढायचा होता, व्हिडिओ काढायचा होता. तर अ, इथे तुम्ही बघू शकता सगळ्यांच्या थाळ्या. आणि मग त्याच्यानंतर आम्ही जेवलो.
अशा ना अं, राज्यात अन्नाचा तुटवडा पडेल. ते एक माहिती ना रील आहे.
असा आमचा खूप छान दिवस गेला, मस्त मज्जा केली, फिरलो, खूप थकलेलो, घरी जाऊन डायरेक्ट झोपलो, त्यामुळे व्हिडिओ एंड करता नाही आला. आणि ही बघा कुत्र्या मांजऱ्यासारखी भांडणारी माणसं हातात हात घालून एवढे मस्त फिरत होते तिथे आणि मला अं, घरी त्रास देतात, नुसते भांडत असतात. अच्छा, तर लवकरच भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. मस्त खा, मजेत राहा, एन्जॉय करा आणि व्हिडिओला लाईक करा प्लीज.